आणि 35 उपोषण केली आणि हे 35 उपोषण शहागडला. आणि मनोज पाटील म्हणाले, एक तर आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नाहीतर माझी अंत यात्रा निघेल. या गर्दीमध्ये मनोज पाटलाची बायको येऊन बसलेली आहे, 12 वर्षाची मुलगी येऊन बसलेली आहे. मुलीला माहित आहे बाप आपला जिद्दी आहे, आपला बाप जे बोलतो ते करतो, हे पल्लवीला माहित आहे. हे माझ्या कॉलेजच्या मराठ्यांच्या मुलीनो, तुमच्यावर सगळ्यात जास्त प्रेम तुमचा बाप करतो ग लेकीनो, तुमचा बाप करतो. मुलीला माहित आहे बाप आपला जिद्दी आहे, जे बोलतो ते करतोय.
नाही नाही,
आणि या गर्दीमध्ये मनोज पाटलाची बायको येऊन बसलेली आहे.
वर होतं एक खाली होतं,
हे माझ्या आईनो, माझ्या बहिणीनो, जर मनोज पाटलाची बायको 200 रुपये रोजानी नाही गेली ना, तर मनोज पाटलाची चूल पेटत नाही, एवढी परिस्थिती हलाखीची आहे.
राहते की डबल याला मॅनेजमेंट नाही जमना, तुला स्वस्त जाईल.
ती गर्दी होती आणि त्या गर्दीमध्ये माय लेकी येऊन बसलेल्या, मुलीला माहिती आपला बाप सिद्धी आहे. जर मनोज पाटलाची बायको म्हणाली असती पाटलाला, पाटील काय खरं या मराठ्याचं, मराठे कुठं नादी लागतात मराठ्याचं, पाटील आपला सोन्यासारखा संसार आहे पाटील, अशी म्हणाली नाही. मनोज पाटलाची बायको पाटलाला म्हणाली, पाटील तुम्ही मराठ्यांच्या लेकराची लढाई लढा, मी तुमच्या संसाराची लढाई लढते पाटील.
कुठपर्यंत आले
जर दिवाळीचा सण जवळ आला ना,
भैया? वाय केबल है का? आवाज होना का?
हे माझ्या आईनो, माझ्या बहिणीनो, किती वेळ हो द्या,
लिया क्या ऑडियो? ऑडियो लिया मैंने, वाई केबल है तुम्हारे पास?
किती वेळ हो द्या, माझ्या आईला आपल्या माहेरची आठवण येते, आपल्या शेतकरी बाबाची आठवण येते. आणि माहेरला मुलगी गेल्याच्या नंतर आपल्या फाटक्या धोत्रातल्या बापाजवळ बसते आणि मुलीला बाप विचारतो, लेकी कसा आहे संसार, मराठ्यांचा संसार कसा आहे आया बहिणीनो, तुम्हाला माहित आहे.
मतलब मैं क्या तू लगा तो सही, मैं लेता बरोबर.
दिवसभर शेतात राब राब राबायचं, हाडाची काळी करायची, रक्ताचं पाणी करायचं, दिवसभर त्या उन्हामध्ये राबायचं आणि आपल्या लेकराची फीस भरायची.
यादव एक विनंती करू का? इकडून मतलब मला इकडून ऑडिओ येतो तिकडून.
हे माझ्या आईनो, हे माझ्या बहिणीनो,
परत वायर येणार नाही, इथपर्यंतच येईल. अशी दे समोरून, समोरून घे अशी.
शेतीत राब राब राबल्यालं पीक मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर चोराच्या हाती जाते आणि त्या पिकाचे दोन पैसे आल्याच्या नंतर माझ्या मुलीची फीस भरावी लागते.
एक काम कर,
या माझ्या लेकीमध्ये गुणवत्ता आहे, या माझ्या लेकीमध्ये क्वालिटी आहे, पण आरक्षणाची खुंटी बसली म्हणून माझ्या समाजावर ही वाईट वेळ आलेली आहे.
तो कुठपर्यंत आला?
आणि मुलीला बापाला विचारो, बाबा कसं चाललंय तुमचं? तर मुलगी बापाला म्हणते, बाबा बाबा तुमच्या खानदानीचं मी नाव करते बाबा. अरे मनोज पाटलाची बायको लढा देते. 20 वर्ष झाले मनोज पाटलांनी आरक्षणाची लढाई लढवली आणि मनोज पाटलाच्या बायकोनी संसाराची लढाई लढवली. बाई माऊल्यांनो, आणि 12 वर्षाची पल्लवी आहे. या स्टेजचे नियम आहे मराठ्यांनो. मी इकडे बोलतो, तुम्ही मी बंद करीन बोलणार, विनंती करतो शेवटचे 10 मिनिटं मी बोलणार. आणि मग या स्टेजचे नियम आहे, जर बाप आमदार असला तर पोरासाठी स्टेजवर खुर्ची तयार आहे, पण मनोज पाटलाच्या सभेचे नियम आहे, मराठ्यांना स्टेजवर येता येतं, कुटुंबातील सदस्याला नाही रे.
ओके ओके.
या जर मुलीला वाटलं या ठिकाणी मला येऊन बोलायचं, मुलगी बोलते, मनोज पाटलाच्या परिवाराला एंट्री नाही. मनोज पाटलाचा परिवार 5 कोटी मराठे. हे प्रेम आहे, हे बाप लेकाचं प्रेम आहे. आम्हाला बाप नाही कळाला, आम्ही बाप कधी नाही समजून घेतला. हे माझ्या मराठ्यांच्या कॉलेजच्या पोरीनो, शिक्षणात शिकत असताना, शिक्षण करत असताना नोकरी नाही लागली तरी चालेल, फक्त फाटक्या धोत्रातल्या बापाची मान खाली करू नका.
हाँ, ये मेरा दिया है ना प्रेम जालना जरांगे पाटील की सभा.
अरे मनोज पाटलाचा बाप फाटक्या धोत्रातला रावसाहेब दादा आहे. अखंड ज्या माणसाने ऊस तोडला, स्वतःच रक्त ऊसाच्या माथ्यावर सांडलं आणि मनोज पाटलाला पोशिवलं मराठ्यासाठी.
अरे ऐसे मत करो भाई.
यूं भी किसी की जय जयकार नहीं होती.
यूं भी किसी की जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. लढत राहिला, लढत राहिला. हे माझ्या बहिणींनो, मी पल्लवीवरी आलो. 7 वर्ष झाले पाटलासोबत काम करतोय, बघतोय पाटलाची व्यथा आणि बापाचं प्रेम मुलीवर आहे. सगळ्यात जास्त जीव बापाचा मुलीवर असतो. आणि ही पल्लवी स्टेजवर आली. बघा माझ्या बहिणीनो, ही पल्लवी स्टेजवर आली. 12 वर्षाचं लेकरू आहे, पाटलाची हाईट चांगली आहे. ज्या मनोज पाटलाने सलाटीमध्ये अख्खं मंत्रिमंडळ झुकवलं, पण मुलगी स्टेजवर आली, पाटील मुली पुढे झुकलेले. पाटील गुडघ्यावर बसले. कोणासाठी? फक्त मुलीसाठी. एवढं प्रेम बापाचं मुलीवर आहे. आणि काय तो भावनिक प्रसंग या शाहिराने बघावा आणि हृदयाचा ठेका चुकावा. बाप लेकाची भेट व्हावी. आणि मनोज पाटलानं आपल्या लेकीचे डोळे पुसायला सुरुवात केलेली आहे. आणि मनोज पाटलाची लेक बापाला म्हणते, बाबा बाबा उपोषण करू नका, बाबा हे उपोषण सोडून द्या, बाबा हा मराठ्याचा नाद सोडून द्या, बाबा तुमची प्रकृती तुम्हाला साथ देत नाही, बाबा तुम्ही मला हरवले बाबा. आपल्या मुलीचा शब्द ऐकताच मनोज पाटलाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा होऊ लागलेला माणूस आहे. शेवटी बाप आहे. हे माझ्या बहिणींनो, जर तुम्ही तुमच्या माईबापाला म्हणाल्या बाबा मला कॉलेजला 5000 रुपये पाहिजे, बाप नाही म्हणत, जीवाचं रान करेल, तुमचं शिक्षण बाप करतो. माझ्या लेकीनो, क्वालिटी आहे, गुणवत्ता आहे. आमच्या लेकराचा MBBS ला नंबर जर लागला तर ही परिस्थिती, संसाराची लढाई लढतो, पण आमची लेकरं हार मानित नाही. आणि मनोज पाटलाच्या मुलीनं पाटलाचे डोळे पुसायला सुरुवात केलेली आहे आणि बापाने देखील लेकीचे डोळे पुसायला सुरुवात केली. आणि बाप मुलीला म्हणतोय, हे माझ्या पल्लवी, मी तुझा बाप आहे म्हणून जीव तुझा कासावीस करतोय ग, पण महाराष्ट्रातील 5 कोटी मराठ्याच्या लेकीचा मला बाप व्हायचंय.
हे मराठ्यांनो, याच्या अगोदर जीसीपी माती उकरायला होत्या, 5 महिने झाले जीसीपी फुलं उकरायला आहे. हे मराठे कोणालाही डोक्यावर घेत नाही, मनोज पाटलाला डोक्यावर मराठ्यांनी घेतलं. आरक्षण घेतल्याशिवाय मनोज पाटील थांबणार नाही. आणि बापानं मुलीला मिठी मारली आणि भावनिक प्रसंग आहे. कडकडून मिठी बापाला, कडकडून मिठी बापाला, कडकडून मिठी बापाला, मिठी बापाला, मिठी बापाला, मिठी बापाला, पाणी आले डोळ्याला, पाणी आले डोळ्याला, पाणी आले डोळ्याला. मराठे भावनिक नाही, मराठ्यांना कळतंय कुठं काय करायचंय. डाव टाकणाऱ्याला डाव कळत असतो. सरकार तर रोज डाव टाकतंय, पण डाव टाकणाऱ्याला डाव कळत असतो. डाव कळाला मनोज पाटलाला. आणि पाटील म्हणाले, मराठ्यांनो कितीही मंत्री येऊ द्या, टप्प्या.